नमस्कार, मी किशोरी आणि आपलं स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तुम्ही कशाप्रकारे तुमच्या केसांमधला फ्रिजनेस कमी करू शकता आणि तुमचे केस हे मॅनेजेबल बनवू शकता. शिवाय कशाप्रकारे तुमच्या केसांमध्ये एक शाईन आणि लस्टर ॲड करू शकता. त्यासाठी तुम्हाला मार्केटमध्ये जाऊन कुठल्याही प्रकारची क्रीम आणायची नाही, कुठल्याही प्रकारचा HAIRMASK आणायचा नाही, कुठल्याही प्रकारचा खर्च करायचा नाही. फक्त तुम्हाला काही स्टेप्स फॉलो करायचे आहेत ज्या की तुम्ही अगदी आरामात करू शकता. घरी हा हेअर स्पा कराल तेव्हा तुम्ही पार्लरमध्ये जाऊन पुन्हा हेअर स्पा अजिबात करणार नाही. एवढे सुंदर रिझल्ट हा हेअर स्पा केल्यानंतर तुम्हाला मिळणार आहे. बरेच लोक म्हणतात की हा हेअर स्पा म्हणजे काय, कशासाठी हेअर स्पा करायचा, हेअर स्पा नाही केला तरी चालू शकतं, काय फरक पडणार आहे हेअर स्पा केला आणि नाही केला तरी. तर असं अजिबात नसतं. हेअर स्पाने खूप जास्त केसांमध्ये फरक पडतो. हेअर स्पा केल्यामुळे तुमच्या केसांचा स्काल्प क्लीन होतो, त्यामुळे तुमचे केस वाढण्यासाठी मदत होते. शिवाय तुमचे केस हे फ्रीजी झालेले असतील, रफ झालेले असतील तर केसांवरती सुंदर चमक येण्यासाठी आणि तुमच्या केसांमधला फ्रीजनेस कमी होण्यासाठी, शिवाय तुमचे केस मॅनेजेबल होण्यासाठी तुम्हाला खूप जास्त मदत होते. शिवाय तुमचे केस हेल्दी दिसण्यासाठी सुद्धा हेअर स्पा आपल्याला खूप जास्त मदत करतं. एवढे सगळे फायदे आपल्याला एका हेअर स्पामुळे होतात. काय होतं, प्रत्येक वेळी आपण पार्लरमध्ये जाऊन हेअर स्पा करण्यामध्ये आपला वेळ वाया घालू शकत नाही किंवा आपले पैसे खर्च करू शकत नाही. असं असलं तरी आपण प्रत्येक वेळेला पार्लरमध्ये जाऊन हेअर स्पा नाही करू शकत किंवा हेअर स्पावरती प्रत्येक वेळेला पैसा खर्च नाही करू शकत. आणि त्यामुळे या व्हिडिओमध्ये अगदी घरच्या घरी पण पार्लरपेक्षा जास्त इफेक्टिव्ह असा हेअर स्पा कसा करायचा हे मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून सांगणार आहे. खूप जास्त इन्फॉर्मेटिव्ह हा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. जास्त बडबड न करता व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूया how to do hair spa at home. आता हेअर स्पा करण्यासाठी आपल्याला काही स्टेप्स फॉलो करायच्या आहेत. Number one, hair oiling. आपल्या केसांना हेअर ऑइलिंग करणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण हेअर ऑइलिंगमुळे आपल्या केसांना छान पोषण मिळण्यासाठी आणि आपले केस छान हेल्दी दिसण्यासाठी खूप मदत होते. शिवाय आपले केस जर ड्राय झालेले असतील, फ्रीज झालेले असतील तर आपल्या केसांवरती सुंदर चमक येण्यासाठी, आपल्या केसांमधला फ्रीजनेस कमी होण्यासाठी आपल्याला ऑइल खूप जास्त मदत करतं. त्यामुळे केसांना हेअर ऑइलिंग करणं खूप जास्त गरजेचं आहे. हेअर स्पामध्येच नाही तर रेग्युलर बेसिसवरती सुद्धा आठवड्यातून तीन वेळा तरी केसांना हेअर ऑइलिंग हे केलंच पाहिजे. जेव्हा तुम्ही हेअर स्पा करता तेव्हा हेअर स्पा करताना कोणतं तेल यूज करू शकता, तर तुम्ही कोकोनट ऑइल यूज करू शकता, बदाम ऑइल यूज करू शकता किंवा ऑलिव्ह ऑइल यूज करू शकता. यापैकी कोणतंही ऑइल तुम्ही हेअर ऑइलिंगसाठी यूज करू शकता. हेअर ऑइलिंग कराल तेव्हा हेअर ऑइलिंगसाठी जे तुम्ही तेल वापरणार आहात ते तुम्ही कोमट करूनच घ्यायचं आहे. आता हे तेल कोमट कसं करायचं, तर त्यासाठी तुम्ही डबल बॉइलिंग मेथडचा यूज करायचा आहे. आता डबल बॉइलिंग मेथड म्हणजे काय, सिंपल आहे. एका भांड्यामध्ये पाणी ठेवायचं आहे, ते पाणी गरम झाल्यानंतर त्यावरती तेलाची वाटी ठेवायची आहे आणि वाटीमधलं ते थोडंसं कोमट झाल्यानंतर त्या तेलाने सगळ्या केसांना रूटपासून टिपपर्यंत छान मसाज करायचा आहे. सगळ्या केसांवरती तेल छान अप्लाय करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, छान सर्क्युलर मोशनमध्ये केसांना मसाज करत तेल अप्लाय करायचं आहे.
नंबर टू, हेअर स्टीमिंग म्हणजेच केसांना वाफ देणं. आता केसांना वाफ कशासाठी द्यायची असते, तर केसांना वाफ दिल्यामुळे आपल्या केसांचे जे क्युटिकल्स असतात ते ओपन होतात आणि आपण जो हेअर स्पा करणार आहे त्याचे बेनिफिट्स आपल्या केसांना मिळण्यासाठी खूप जास्त मदत होते. शिवाय आपले केस जर फ्रिजी झालेले असतील, रफ झालेले असतील, एकदम निस्तेज दिसत असतील तर आपल्या केसांना स्टीम दिल्यामुळे आपल्या केसांमध्ये ओलावा टिकून राहतो आणि आपले केस हे नरिश दिसायला लागतात. केसांना स्टीम दिल्यामुळे आपल्या केसाची लवचिकता सुधारते, आपल्या केसाचा जो स्काल्प आहे तो क्लीन होण्यासाठी मदत होते. शिवाय आपल्या केसांमध्ये जो स्काल्प आहे त्यामधलं ब्लड सर्क्युलेशन सुरळीत होण्यासाठी खूप जास्त मदत होते. एवढे सारे स्टीमिंगचे फायदे आहेत, त्यामुळे केसांना स्टीम देणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. केसांना स्टीम नेमकी कशी द्यायची, तर वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही केसांना स्टीम देऊ शकता. आता केसांना स्टीम देण्यासाठी मार्केटमध्ये छान असे स्टीमर कॅपसुद्धा अवेलेबल आहेत, त्याच्या सहाय्याने तुम्ही इझिली तुमच्या केसांना स्टीम देऊ शकता. जर तुमच्याकडे स्टीमर कॅप अवेलेबल नसेल तर सिम्पली तुम्ही टर्बनचा जो टॉवेल असतो तो गरम पाण्यामध्ये डीप करायचा आहे, थोडासा स्क्वीज करायचा आहे आणि तो तुमच्या केसांवरती पाच ते दहा मिनिटं गुंडाळून ठेवायचा आहे. तो थंड झाल्यानंतर पुन्हा गरम पाण्यामध्ये तो टॉवेल डीप करायचा आहे आणि पुन्हा एकदा स्क्वीज करून तुमच्या केसांना त्याची छान स्टीम घ्यायची आहे. तिसऱ्या प्रकारामध्ये जर तुमच्या घरी छान स्टीमर असेल ज्याने आपण छान वाफ घेतो त्या स्टीमरने सुद्धा तुम्ही तुमच्या केसांना स्टीम देऊ शकता. त्यासाठी तुम्ही सिम्पली स्टीमर चालू करून अशा प्रकारे केसांना वाफ घेऊ शकता. पाच ते दहा मिनिटं छान केसांना वाफ घ्यायचे आहे. पाच ते दहा मिनिटांनंतर केसांना वाफ घेतल्यानंतर शॅम्पूने केस छान वॉश करून घ्यायचे आहेत. Number three, hair mask. आता सगळ्यात लास्ट पण तितकीच महत्त्वाची स्टेप आहे ती आहे HAIRMASK. आता घरच्या घरी केसांसाठी HAIRMASK कसा रेडी करायचा ते बघूया. त्यासाठी तुम्हाला एक बाऊल लागणार आहे. त्या बाऊलमध्ये एक कप एवढं दही टाकायचं आहे आणि त्यामध्ये एक अंड्याचा पांढरा भाग फक्त आपल्याला घ्यायचा आहे, येल्लो भाग आपल्याला घ्यायचा नाही. ते छान मिक्स करायचं आहे. रेडी झालेला आहे आपला HAIRMASK. आता जो हा HAIRMASK आहे तो प्रोटीनने भरपूर आहे, कारण यामध्ये आपण दही यूज केलेला आहे आणि अंड यूज केलेला आहे. अंड्यामध्ये आणि दह्यामध्ये खूप साऱ्या प्रमाणात प्रोटीन असतं. जेव्हा तुम्ही हा HAIRMASK तुमच्या केसांवरती लावाल तेव्हा दुसरी प्रोटीन ट्रीटमेंट तुमच्या केसांना घ्यायची अजिबात गरज नाही. एवढा पॉवरफुल हा मास्क तुमच्या केसांसाठी आहे. शिवाय या दह्यामध्ये असतं लॅक्टिक ॲसिड, जे की तुमच्या केसांचा जो स्काल्प आहे तो डीपली क्लीन करण्यासाठी मदत करतं आणि त्यामुळे तुमच्या केसांची वाढ होण्यासाठी सुद्धा खूप मदत होते. तुमच्या केसांवरती सुंदर शाईन येण्यासाठी आणि तुमचे केस सिल्की स्मूथ आणि मॅनेजेबल बनवण्यासाठी हा मास्क तुम्हाला नक्कीच मदत करणार आहे. आता हा मास्क कसा अप्लाय करायचा? आता तुम्ही हेअर वॉश केल्यानंतर तुमचे केस हे टॉवेल ड्राय करायचे आहेत आणि तुमचे केस थोडेसे ओले असताना तुमच्या केसांच्या रूटपासून टिपपर्यंत हा मास्क छान तुमच्या केसांवरती अप्लाय करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, स्काल्पवरती सुद्धा हा मास्क छान अप्लाय करायचा आहे, जेणेकरून तुमच्या स्काल्प क्लीन होण्यासाठी आणि तुमचे केस झपाट्याने वाढण्यासाठी खूप जास्त मदत होणार आहे. आता रूटपासून टिपपर्यंत हा मास्क सगळ्या केसांवरती अप्लाय करून झाल्यानंतर छान अर्धा ते एक तास हा मास्क तुमच्या केसांवरती तसाच ठेवायचा आहे. अर्धा ते एक तासानंतर शॅम्पूने तुम्ही हेअर वॉश करायचा आहे. हेअर वॉश केल्यानंतर केसांना कंडिशनर लावायला अजिबात विसरायचं नाही. जेव्हा ही सगळी प्रोसेस तुमची कंप्लीट होईल तेव्हा तुमची हेअर स्पाची प्रोसेससुद्धा कंप्लीट झालेली असेल. हा हेअर स्पा केल्यानंतर जेव्हा तुमचे केस छान सुकतील तेव्हा तुमच्या केसांमध्ये तुम्हाला डिफरन्स हा नक्कीच दिसून येणार आहे. तुमचे केस सिल्की, स्मूथ आणि मॅनेजेबल झालेले तुम्हाला नक्कीच दिसून येणार आहे. पार्लरमधल्या हेअरस्पापेक्षा बेस्ट रिझल्ट हा हेअरस्पा तुम्हाला देणार आहे. हेअरस्पामुळे तुम्हाला कशा प्रकारचे रिझल्ट मिळालेले आहेत हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अजून मी कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनवावेत असं जर तुम्हाला वाटत असेल तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या वेळी त्या विषयावरती व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येईल. आज पुरतं एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया अजून एका नवीन विषयासह. तोपर्यंत thank you.